नमस्कार मित्र हो, netbhet डॉट कॉमच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील कीबोर्ड शॉर्टकट भाग चार. आज आपण जे शॉर्टकट्स पाहणार आहोत ते आहेत कंट्रोल अधिक सेमिकोलन आणि कंट्रोल अधिक शिफ्ट अधिक सेमिकोलन. चला तर मग एका उदाहरणाच्या सहाय्याने पाहूया की हे एक्सेलमध्ये शॉर्टकट्स कसे काम करतात ते. इथे आपण एक्सेलमध्ये पाहतो आहोत कंट्रोल अधिक सेमिकोलन हे जे चिन्ह आहे त्याला सेमिकोलन म्हणतात आणि कंट्रोल अधिक शिफ्ट अधिक सेमिकोलन ह्या दोन्ही शॉर्टकटचा वापर होतो डेट लिहिण्यासाठी. एक्सेलमध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला तारीख लिहावी लागते, त्यासाठी आपण कंट्रोल अधिक सेमिकोलन टाईप केल्यानंतर आपोआप डेट येते आणि तेच जर आपण कंट्रोल अधिक शिफ्ट अधिक सेमिकोलन टाईप केलं टाईप केलं तर त्या त्यावेळेला जो वेळ असेल तो वेळ दर्शविला जातो. तर अशा अशा प्रकारे डेट आणि टाईम टाईप करण्यासाठी पूर्ण टाईप करण्याची आवश्यकता नाही, फक्त कंट्रोल अधिक सेमिकोलन वापरल्यानंतर डेट आणि कंट्रोल अधिक शिफ्ट अधिक सेमिकोलन वापरल्यानंतर त्यावेळेचा टाईम हा दाखवला जाईल आणि त्या प्रकारे आपला भरपूर वेळ वाचवला जाईल. तेव्हा कंट्रोल प्लस सेमिकोलन आणि कंट्रोल शिफ्ट आणि सेमिकोलन या दोन्ही शॉर्टकट्सची प्रॅक्टिस करा. नक्कीच नक्कीच तुमचा वेळ वाचवण्यासाठी हे शॉर्टकट्स उपयोगी ठरतील. netbhet डॉट कॉमचे हे ट्युटोरियल आपल्याला आवडल्यास खाली कमेंटमध्ये जरूर लिहा आणि नेटभेटच्या या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.